समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Mumbai शहरात गावाकडून गेलेल्या अनेक महिला खानावळीचा व्यवसाय करत असतात. या व्यवसायासाठी अगोदर पदरमोड करून धान्य, किराणा, मीठ, मसाला खरेदी करावा लागतो. महिनाभर जेवण केल्यानंतर काही लोक महिन्याच्या महिन्याला खानावळीवाल्यांचे पैसे देतात, तर काही किरकोळ काम करत असणारे खानावळीचे पैसे बुडवून गावी परत जातात. अशाच एका खानावळीत ज्ञानदीपचे संस्थापक व्ही जी पवार जेवण करण्यासाठी जात असत. एका आर्थिक अडचणीच्या प्रसंगात त्यांच्या खानावळ चालक महिलेनं खाजगी सावकाराकडून दहा टक्के व्याजानं पैसे घेतले. त्यातून बोध घेऊन शहरातील अनेक सर्वसामान्य लोकांना आर्थिक आधार देण्याच्या उद्देशानं ज्ञानदीप कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची स्थापना करण्यात आली असल्याची माहिती संस्थेचे विद्यमान संचालक निवृत्ती म्हस्के यांनी दिली. खटाव तालुक्यातील वडूज येथील शाखेच्या वर्धापन दिन कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी नगराध्यक्षा सौ रेश्मा बनसोडे यांनी संस्थेनं महिलांसाठी विशेष उपक्रम राबवण्याचं आवाहन केलंय. शाखा प्रमुख अनिल जगदाळे यांनी प्रास्ताविक केलंय. यावेळी त्यांनी वडूज शाखा आणि संस्थेची आर्थिक स्थिती तसेच सामाजिक बांधिलकीच्या उपक्रमांची माहिती दिली. यावेळी माजी सरपंच एस के कदम यांचेही मनोगत झाले. पत्रकार धनंजय क्षीरसागर यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमास जिल्हा नियोजन समिती सदस्य प्राध्यापक एन एस उर्फ बंडा गोडसे, विजया बाबर सेवानिवृत्त सहाय्यक निबंधक, माजी उपनगराध्यक्ष विपुल गोडसे, सामाजिक कार्यकर्ते दशरथ शेठ गोडसे, खरेदी विक्री संघाचे माजी उपाध्यक्ष वसंतराव बर्गे, मनोज पवार, सदाशिव गुरव, सर्जेराव गोडसे, कृष्णात सुडके, संपतराव माळी, बाळासाहेब चव्हाण, भुरकवडीचे भीमराव कदम, शिवाजीराव कदम, विजय शेटे, अशोक यादव, श्री गाडवे आदी उपस्थित होते. यावेळी सत्यवान हांडे, सन्मेश वसंत लिगाडे, कुमारी मृणाल नितीन पाटील या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. श्रीधर पवार, विलास क्षीरसागर, रमेश शिंगाडे, अनिरुद्ध लावंगरे, सुहास लोखंडे आदींनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. शिवाजी बर्गे यांनी आभार मानले.
पन्नास कोटीच्या वरती शाखेचा ते व्यवहार आहे. दहिवडीला शाखा झाली, तिचाही सत्तर कोटीच्या दरम्यान व्यवहार झालेले आहे. म्हणजे दोनशे ते अडीचशे कोटीचे व्यवहार इथं आपल्या या खटाव तालुक्यामध्ये या शाखेच्या माध्यमातून झालेले आहे. ते केवळ तुमच्या सहकार्यामुळेच झालेलं आहे. संस्था केवळ आर्थिक याच्या पाठबळ देण्याच्या बरोबरच सामाजिक उपक्रम राबवते. त्याच्यामध्ये देहूच्या देहू ते पंढरपूर जी आपली वा आळंदीची वारी असते, आपली आषाढी वारी, त्या वारी वारीमध्ये वैष्णव चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून वारकऱ्यांना मोफत औषध पुरवठा, जे कुठलेही काही असले तरी ते टोटली दवाखान्याचा खर्च किंवा काय असेल ते वा सेवेमध्ये त्या वारकऱ्यांच्या एक तीन आठवडे कंप्लीट ते वैष्णव चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून संस्था त्यांना सहकार्य करत असते. दुसरी गोष्ट, शैक्षणिक संस्था जी संस्थेनं काढलेली आहे त्याच्यामध्ये गोर गरीब विद्यार्थी जे आहेत ते पाचगणीच्या सारख्या ठिकाणी म्हणजे परवडत नाही अशा इंग्लिश माध्यमातून शिक्षण मिळावं यासाठीच आपण सभासदांसाठी ती संस्था शा शाळा काढलेली आहे. त्या माध्यमातून एक हजार विद्यार्थ्यांना तिथं आता शिक्षण घेत आहेत. दुसरी गोष्ट, अनाथ आश्रमाला मदत केलेली आहे संस्थेने वडवलीच्या. अनेक उपक्रम राबवले.
Credit society limited Mumbai या संस्थेचा सत्तेचाळीसावा वर्धानिमित्तानं आपण सर्वजण उपस्थित आहात. या शाखेचे अधिकारी माननीय अनिल जगदाळे साहेब, सर्व कर्मचारी, सर्व प्रतिनिधी आणि उपस्थित मान्यवर, तसेच या वडूज नगरीच्या नगरसेविका माननीय बनसोडेताई, नगराध्यक्ष माननीय बनसोडे साहेब, या सर्वांचं प्रथम मी स्वागत करतो. या संस्थेची स्थापना दोन सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली झाली. आता मॅडमनं आता सांगितलं की महिलांच्या करता काय करू शकता का, हीच कल्पना ज्या वेळेला ग्रामीण भागातले आम्ही सर्व संचालक मुंबईला रोजगाराच्या निमित्ताने गेलेलो होतो, त्यावेळेला आमचे संस्थापक माननीय व्ही जी पवार साहेब, विश्वनाथ पवार साहेब हे सुद्धा आमच्याबरोबर होते आणि ते ज्या खानावळीत खायला होते चुनाभट्टीला, त्या ठिकाणी त्या ठिकाणची जी खानावळी घालणारी महिला होती ती सुद्धा त्यांचा पती मिलमध्ये काम करत होता आणि काही कारणामुळं ऑफ झाला किंवा काम करू ऑफ झाल्यानंतर खानावळी घाल घालणंच भाग पडलं. परंतु खानावळीमध्ये तुम्हाला माहिती आहे की महिना पूर्ण झाल्यानंतर त्याचे पैसे द्यायचे असतात किंवा देतात, तर ते पैसे कमी पडले म्हणून ती महिला घरातलं थोडंफार सोनं होतं ती गहाण ठेवायला गेलेली होती. ती कोणाकडे गेलेली होती? त्यावेळेला पठाण, मारवाडी असे लोक असतात. त्या लोकांच्याकडे गेल्यानंतर आमच्या साहेबांनी विचारलं की तुम्ही कुठे गेलेला होता, तर म्हणाले महिनाभराचं राशन. पूर्वी राशनसुद्धा फार मर्यादित मिळायचं आणि पैसे असेल तरच मिळायचं. अन्नधान्याचा तुटवडा आपणाला माहिती आहे, बहात्तर नंतर संपला, पण त्याच्यानंतरची जी परिस्थिती होती ती काही ताबडतोब बदललेली नव्हती. अशी परिस्थिती असताना ते सोनं गहाण ठेवायला गेल्यानंतर आमच्या साहेबांनी विचारलं की हे तुम्ही सोनं कुठे घेऊन गेलात, तर ते म्हणाले मी एका मारवाड्याच्याकडे गेले आणि मारवाड्यानी ते दहा टक्क्यानं पैसे देतो जर महिन्याला, आणि त्या महिन्याचा अखेरला पगार आल्यानंतर मी ते पैसे परत करते आणि माझं सोनं परत घेते. अशा प्रकारचं चाललं असताना त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये कल्पना सुचली आणि आम्ही सर्व बरोबर गेल्यानंतर त्यांनी संस्था रजिस्ट्रेशनची कल्पना डोक्यामध्ये आली आणि हा जर पैसा सहकाराच्या माध्यमातून आपण दिला तर तो पैसाही मिळू शकेल आणि त्या बाईचा किंवा त्या कुटुंबाचा उद्धार होऊ शकेल किंवा सर्वसामान्य माणसाचा उद्धार होऊ शकेल.
खरं तर आज एवढ्या संख्येने लोक आज बँकेच्या वर्धापन दिनानिमित्त हजर झाले, त्याबद्दल मी खरंच म्हणजे पहिल्यांदा असं एवढं उत्साहानं लोक आलेली बघते. आणि साहेब, हे सगळं योगदान म्हटलं तर ह्या तुमचा जो स्टाफ आहे, आज कसं राहतं की लोकांच्या वरती राहतं. आज आल्यानंतर लोकांना सेवा आपण ज्या पद्धतीने देतो, त्यांच्याशी ज्या पद्धतीने आपण बोलतो, ह्याच्यावरती आपलं कस्टमर राहतं. आज तुमच्या ज्ञानदीप बँकेच्या सत्तेचाळीसव्या वर्धापन दिनानिमित्त पहिल्यांदा तुम्हाला शुभेच्छा देते. आणि खरंच मी मगाशी ऐकलं, साहेबांनी सांगितलं की वारीसाठी जे तुम्ही नियोजन केलं, त्यांना औषधासाठी असू द्या किंवा गोरगरीब मुलांसाठी जे तुम्ही करताय ते त्याच्यासाठी पण खरंच म्हणजे तुमच्या बँकेचं कौतुक करावं एवढं खरंच कमीच आहे. माझी एक तुम्हाला खरंच विनंती राहील साहेब की जसं तुम्ही ह्या सगळ्यासाठी करताय त्या पद्धतीने जे महिलांचे बचत गट आहे, बचत गटांसाठी तुम्ही जर तुम्हाला काही करता येत असेल अजून महिलांसाठी व्यवसायासाठी जर अजून करता येत असेल तर अवश्य तुम्ही त्यांना करा. कारण एक महिला जर सक्षम होणार असेल तर तिला थोडंसं पाठबळ महत्वाचं असतं आणि ते पाठबळ जर तुमच्या बँकेतून जर महिलांना जर खरंच मिळालं तर ह्याच्यापेक्षा अजून नाव तुमचं, बँकेचं नाव अजून मोठं होईल. आणि एवढं बोलते आणि थांबते. मला इथं कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल तुमचे सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करते. पुन्हा एकदा तुम्हाला वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देते.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.